अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्या चीज है, क्या चीज है, तू मांगे तो अपनी जान भी दे दो. One, two, three, four. पुढे एकदा आजच्या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती सन्माननीय सन्माननीय राहुल दादा दामोदर पवळे पाटील यांच्या वतीने सर्व उपस्थित माता माऊलींचं मनापासून सहर्ष स्वागत करून सादर करीत आहोत. वहिनी उभं राहा तिथेच. हो वहिनी उभं राहा. काय अडचण नाही. हो थोडं पलीकडे सारखा. ओके, सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करून सादर करीत आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत सह्याद्री मळेगावकर प्रकाशित मी Home Minister अर्थात खेळ रंगला पैठणीचा प्रयोग क्रमांक म्हणजे आजचा कार्यक्रम पाच हजार सातशे एक्क्याऐंशी वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. अच्छा तुम्ही आले का मध्ये? हा, यांच्यापासून म्हणलं जादू कशी काय झाली. यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करून फक्त एकदा आवाज द्या आणि लक्ष द्या पुढचे दोन तास माझ्या बरोबर. रेडी? गणपती बाप्पा जेवल्यासारखं मंगल मूर्ती. येस, नमस्कार माऊली, नाव तुमचं?
हा, शिल्पा चव्हाण.
शिल्पा चव्हाण. आणि त्यांचं आणि हे सगळं मिळून
नारायण. शिल्पा नारायण चव्हाण.
हा मग त्यांचंही मध्ये घ्यायचं असतंय हो. हा, भरपूर खा, वजन कमी करा किंवा वाढवा, लिमिटमध्ये आहे ना. हा, असू दे, ज्याचं नाही त्यालाच.
माझं चौदा किलो कमी केले.
तुमचं चौदा किलो कमी केलं बाई, कसं दिसत असेल चौदा किलो पण होतं का कमी?
होता ना.
बरं बरं बरं, असू दे, चांगली गोष्ट आहे माऊली, काहीतरी उद्योग करताय. ओके, एकदा टाळ्या वाजवा या वहिनींसाठी प्लीज. आता तिकडे टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. काय उखाणा? बाई बिचारे टेन्शन मध्ये आले हो. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणल्यावर दोन हजार रुपये दंड आहे. कुठल्याच मंदिराला सोन्याचा कळस सांगायचा नाही. हे दोन सोडून कुठलेही उखाणे घेतले तरी चालतील. सगळ्यात भारी ज्यांचा असेल त्यांना एक हजार रुपये रोख माझ्याकडून. येस, बोला वहिनी.
दारी होता टेबल, त्यावर होता फोन, नारायणी पिक्चर.
थांबा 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 बाळा जा ना.
हा, काय म्हटले?
दारी होता फोन त्यावर
दारी फोन नव्हता, टेबल होता आधी. फोन कसा दारात ठेवून आले? या इकडे. हा, ते वजन कमी जास्ती झाल्यामुळे प्रॉब्लेम आहे बघा. हा हा, दारी होता कोण? थांबा, ह्यांना जाऊ दे दादांना. थांबा थांबा थांबा. हा,
दारी होता फोन
दा दारी टेबल होता हो वहिनी. टेबलावर साबणाचा टेबल आहे, तुम्ही फोनवरती जायला लागले. बिचारीला ऑनलाईन ऑर्डर जास्त आहेत काय किंवा वजन कमी करायच्या. हा, दारी होता फोन टेबल. हा,
दारी होता टेबल त्यावर होता फोन. नारायणी पिक्चरला केला हा मागचे.
मग तुम्ही काय सांगितले त्यांना?
Thank you.
वा वा वा, येस येस, या जी. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्ते. पूजा नवनाथ घुंगे.
गुंगे. बर, पुढे
नवनाथ.
पुढे.
उखाणा नाही येत.
मग शिवे द्या दोन तीन मला. लग्न झालंय ना तुमचं? लग्नात घेतला असेल ना एखादा तरी घेतला असेल काहीतरी म्हणा, पण म्हणा तसं नाही का त्यांच्याशी भांडणं करून आले नाही ना? घ्या ना, त्यांचं नाव घ्यायला काय अडचण आहे?
नवनाथ.
नाही ते मला आधार कार्ड नाही छापायचं, उखाण्यात ऐकायचंय. हा, नवनाथ, पुन्हा पारायण चालू करू नवनाथाचं, पण आधी नाव घ्या. काहीतरी म्हणा ना, काहीतरी येत असतं ना. इकडून तिकडे पेरलं, तिकडून इकडे उगवलं, भाजीत भाजी. कुणाचं वाटोळ केलं हो तुम्ही? मकर संक्रांतीचा महिना आहे, उखाणा यायला पाहिजे ना. मी शिकवतो. सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस,
मोठी सुटकेस आहे, माहेरी जायचंय असा आवाज येऊ द्या. इथून पुढे कुणाला शिकवणार नाही आम्ही. हा, सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना, हमारे उनका कहना, उनका म्हणजे उनका नवरे का नाव.
सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना हमारे
हा, उन, उनका माझ्या मागच उनका कहना. पब्लिकची लाईट चालू ठेवा ना, मला पब्लिकचा रिप्लाय पण जाणवू द्या. हा, हमारे उनका कहना, हमारे उनका कहना, हे नाही कहना, उखाणे में नवनाथ कहना. हाँ, हमारे उनका कहना,
नवनाथ.
नवनाथ का कहना, हरदम फॅशन में रहना. क्या बात है, वा. या, काय नाव तुमचं?
प्रणाली शिवाजी कदम.
प्रणाली शिवाजी कदम. पुढे.
तांब्याची कळशी पितांबरीने घासली, शिवाजीरावांचं नाव घेताना राधाकृष्ण हसले.
वा, क्या बात, वा वा वा. वहिनी, तुम्हाला काय लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले का? एवढं का रागानं बघायला लागलं? तिकडे या. हा,
ऐश्वर्या प्रवीण गुरनुले.
ऐश्वर्या. ऐश्वर्या का ऐश्वर्या आहे?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या का ऐश्वर्या?
ऐश्वर्या.
जमलं जमलं बरं. हा, उखाणा
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? गुड्डीचे पप्पा कम here.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेता ऐश्वर्या लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायच्या.
आहोच म्हणले ना, मग आहोच नावच घेतलं नाही ना, आहोच म्हणले तुम्ही. पुढे या. हा, पुढे आहोच.
आजगळीत पात पातवाडीत भात, भातावर टाकले वरण.
ह्यांनी सहा उखाणे मिक्स केलेत ना एका जागेवर. अरे अरे कोण लावलं काय? पुन्हा चालू करा ते आहो म्हणायचं. बोला. ऐश्वर्या, मी ताईंना सांगितलं यांचं नाव ऐश्वर्या, ऐश्वर्या नाही ऐश्वर्या. या
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते ऐश्वर्या लक्ष द्या सारे. आतवाडीत पातवाडीत पातवाडीत टाकलं भात, भातावर टाकलं तूप, तुपासारखं रूप,
पुढच्या वाढदिवसापर्यंत होईल ना? हा, रूपासारखं भात, भातासारखं रूप. हा,
रूपासारखं नाही हो, चुकलं हो तुमचं.
बरं पुढे या ना, मग गडबड नका करू, काय अडचण नाही. त्यांना मी म्हणलं बारापर्यंत मी इथे, सकाळी सहाला पोहोचायचे मला. हा, आत्रवळी पत्रवळी पत्रवळी भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा.
सोपेल का आमच्या राधाकृष्णाचा जोडा.
बर सोपला, जाऊ दे बिचाऱ्याला. या, तुमचं नाव?
अश्विनी लक्ष्मण पुरी.
पुरी. बर, पुरी पुरीच ना, पुरी काहीच नाही. हा, पुरी त्याच्या पुरी.
पुरसपुरी आमचे नातेवाईक.
बर बर बर, अमरस पुरी. जा सिमरन जा जिले जिंदगी.
पटाव पाट पटाव घट घटाव सरस्वती लक्ष्मणपुरी माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद. या वहिनी बरे आहेत ना?
बरे
बरं, ते कसे आहेत सगळे मिळून?
बरे सगळे बरे.
मग खरे कोण आहे?
कोण?
नाही, चला पुढं. हा
निकिता अमित पवार.
बरं, पुढे
हल मंगळसूत्र घडवलं संक्रांतीच्या सणाला, अमितरावचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
ते बी त्याच स्थानाला आणि ते बी त्याच स्थानाला. हा या जी, काय नाव आपलं?
राणी संग्राम जोशी.
राणी संग्राम जोशी. पुढे
पहाटेच्या वेळी उमलली कळी.
तुम्ही बघायला गेलते? नाही? बरं, हा
पहाटेच्या वेळी उमलली कळी, संग्रामरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
वा, धन्यवाद. या, काय म्हणता?
काही नाही.
म्हणा काहीतरी. हा
सौ प्रांजल तानाजी कवडे.
बरं, पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, तानाजी रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी खास.
हा यस, माऊली या पुढे बोला.
रवीना प्रशांत जाधव.
तुमचं नाव रवीना, कुणी ठेवलंय?
आईनी.
हा का, चांगलं आहे की. हा पुढं.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात दोन डोरले, प्रशांत रावांचं नाव माझ्या मनात कोरले.
वा वा वा, या नमस्कार.
नमस्कार.
हा पुढं.
आरती राठोड.
आरती राठोड. राठोड, येस. पुढे. अरे उनका नाम?
पाटील.
पाटील. अरे पति का नाम हिंदी हो का?
नाही नाही.
महाराष्ट्र से हो? कहाँ से हो?
महाराष्ट्रीय.
मराठी है? राठोड हा?
काय बोलायचे नवऱ्याची नाम ना?
नाम नाही म्हणायचे, नाव घ्यायचे, नाव लिहायचे. चांगले मराठी जमते की हो. लय दिवसापासून राहायला आहे वाटतं ए भागामध्ये. कधीपासून राहते इकडे? कधीपासून राहते?
बारा वर्ष झाला इथे.
बारा वर्ष झाले. चांगली धमकी देऊ देऊ बोलते की मग नवीन नवीन असते तर लाजून बुजून राहिले असते. भारीच राठोड. ते राठोडचं नाव काय आहे तुमच्या? दुसरेवाले राठोड, हे लालवाले राठोड, त्यांचं नाव असते का नसते?
पाटील बोलले की.
पाटील. आरती, आरती,
आरती पाटील.
अरे आरती,
आरती राठोड पाटील.
अरे पति का नाम किधर है इसमें?
पाटील नाम घेत नाही.
ये घेत नाही? झगडा करके आले है का? नाही का भांडण झाले?
भांडण नाही झाला.
नाही झाला? सगळं चांगलं झालं ना?
चांगलंय चांगलंय.
उखाण्याला हिंदीमध्ये काय म्हणते हो? उखाणे को क्या बोलते?
शायरी.
हाँ, शायरी. तू शायरी है.
मैं तेरी शायरी.
काय वट्टावर नारळ फोडला? क्या संबंध है? हाँ, अरे शायरी बोले तो इधर उधर कुछ तो बोलने का, बीच में नवरे का नाम डालने का, सगळा कंप्लीट कर देने का. मुन्ना है क्या आपको? मुन्ना हाँ, मुन्ना, मुन्ना का पापा है ना?
है ना.
पापा, हाँ, मुन्ने का पापा का नाम बीच में डाल के सगळा बोल देने का. एक साथ सटासट.
राजा.
रा, राजा. अरे अभी तो इसमें पति का नाम चेंज हो गया. अरे दूसरा का तो सांगत होते. राजा है क्या? राजा का नाम बीच में डालने का, इधर उधर कुछ तो. इन्होंने कैसा बोला? आगे फोन पीछे फोन, हम आपके हैं कौन बोलते का?
बोलते ना.
यस. कुठनं कुठनं आले तुम्ही?
इथेच आहे गणेश नगर मध्ये.
तसं नाही, मेन कुठून आले?
मी का सोलापूरची आहे.
सोलापूरचे? अरे लँग्वेज का सोलापूरचं आहे का? लांबचं वाटतं तिकडे युपी बिहार वरनं आल्यासारखं. हा, उखाना उखाना समजले? अरे शायरी बोलता का?
बोलते की.
बोला. आई बाई चांगली सठर झाली बरं का तुमच्या मुळशीमध्ये. हा,
डब्बा में डब्बा डब्बा में केक, माझा नवरा लाखो में एक.
अरे तर नवऱ्याचं नावच घेतलं नाही की पण ते राजा लाखो एक म्हणायचं असतंय.
म्हणणार ना, नाम सांगितले मी.
नाही तसं नाही, त्यात बसलं पाहिजे ना.
बोलते की डब्बा में डब्बा डब्बा में केक, माझा राजा लाखो में एक.
वा रे वा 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 वा, चांगलं वाटलं बरं का, भारी बोलता. हा, हिरवे यस, ते पारवे. खरंच त्यांचं नाव पारवे आहे. हा,
सिंहगडाला नागनागिनींचा वेढा, तानाजीरावांचा माझा जन्माचा जोडा.
वा, धन्यवाद. यस, नमस्कार.
पूजा विनोद हिप्परकर.
येस. अ तुम्हाला हे माहिती आहे का? अ ताई इकडे बघा, हे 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 काय असते माहित आहे का? हसायचं नाही हा. हे सिंगल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं असं करायचं. स्ट्रेटनिंग, कंडिशनर, शॅम्पू, सिल्की केलं असेल बरोबर ना? आणि ॲब्रो केलं असं तर डायरेक्ट बोलत नाही ती बाई, असंच बघते. ताई तुमच्या साहेबांच्या प्रचाराला माझाच कार्यक्रम होता, तारीखच नाही भेटली बघा. येस येस, मग तुम्ही फोन केलं मला आता आठवून राहिलं, मोठी गाडी बक्षीस होती बरोबर ना, तारीख नव्हती, माफ करा. हा येस येस, कुठं इथे आलो ना. किती वाजले वहिनी? तुम्ही टाइम सांगितलं की एक हजार रुपये बक्षीस. ए नाही, त्यात बघून सांगायचंय, ते बंद आहे, मला कळलं ना ते बंद आहे.
नऊ.
ज्याचं चालू त्याच्या खाली लाईट लागते चुकपुक चुकपुक. हा त्यांची लाईटच बंद आहे, मी तिकडेच पाहत होतो. बंद आहे ना वहिनी? घातलं कशाला बंद आहे तर? हा बोला.
चिरबंदी दरवाजाला घड्याळाचे खून, विनोदचं नाव घेते हिप्परकरांची सून.
वा धन्यवाद. वा वा वा, या या. तुम्हाला काय लॉटरी लागली का? चेहरा आले प्रसन्न. तुम्ही होते का माझ्या कार्यक्रमात कुठं? पाहिल्यासारखं वाटतंय कुठं नाही ना? बरं, काय नाव तुमचं?
वंदना निलेश गायकवाड.
वंदना.
निलेश गायकवाड.
बरं, पुढे
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर
लावताना लाईट गेली होती. पुस्तक इतिहासाचं कवर इतिहासाचंच लावायचं.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर निलेश रावचं नाव घेते मी त्यांची लवर.
राठोड वहिनी लवर आहेत म्हणे, हे बघितला का? या रे वा वा, या इकडं. जी तुमचं नाव?
मंदिरा श्राईन पवार.
ओके, पुढे.
शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शौर्याने, सॉरी, छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शौर्याने, श्राईनरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
छत्रपती. क्या बात आहे. राजांचं नाव घेत असताना कधी पण छत्रपती हा शब्द नक्की वापरायचा. साडेतीनशे वर्षापूर्वी राजा जन्माला आले नसते तर अंगणामध्ये तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माऊलीच्या डोईवर पदर राहिला नसता, माता माऊलीबद्दल आदर राहिला नसता. म्हणून राजांचं नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराजच उल्लेख करायचा. Yes
Ujjwala Kisan Johri.
Yes yes. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहे? कसं असतं माहिती आहे का? इकडे बघा, बचत गटाचे अध्यक्ष असले हे असले की पदर असा येतो. ओके, राजकीय असल्या नगरपालिकेत इकडं तिकडं की वरून येतो. भांडकुदळे असल्या की डायरेक्ट कमरेला येतो. तो का त्यांनी सोडला. अभ्यास आहे माझा. अंगणवाडीवाल्यांचा वेगळा असतो असा.
तालुक्याची
येस, एक नंबर. बोला, तुमचं नाव?
उज्ज्वला किसन.
उज्ज्वला. पुढे.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, किसनराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा वा वा, विचार करताय नाही? या. पोलीस भरती आहे. परेड सावधान.
पोलीसमध्ये आहेत का हो?
कसं वाटतं तुम्हाला?
मला वाटतंय तुमच्या उभं राहण्यावर तुम्ही पोलीसमध्ये आहे.
नक्की?
वाटतंय उभं राहिलेत ना त्या ज्या अँगलमध्ये सगळ्यांचं उभं राहणं बघा, असं असं असं, एकीचं असं, ह्यांचं बघा, तुमचं जरा थोडंसं पोलीस सारखं वाटतंय. आहेत का?
नो.
नाही. भरती व्हा मग उद्या, काय अडचण नाही. मला कुठं जायचंय? हा
काय बोलू?
बोला. उलाला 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 उलाला, तू है मेरी फॅन्टसी.
बर ठीक. पूर्ण नाव घेऊ की फक्त माझं घेऊ?
नाही जमलं तर व्हॉट्सअपला पाठवा, नवरा बायको पहाटे वाचतो. मला इथून जायला पहाट होणारच आहे.
पूर्ण सांगू?
सांगा. ओम भगभगेन भागोदरी भग्नासे योनी योनी भट स्वाहा. माझा आत्मा तुझ्या, तुझा माझ्या.
शाबास.
मला शाबास. वा रे. कल्याण झालं, डोंबिवलीला माघारी आलं. हा.
फक्त माझं नाव सांगू की पूर्ण?
काय पुण्य केलं होतं ह्यांची भेट झाली आज. हा, तुमचं सांगा, ह्यांचं सांगा आणि त्यांचं बी सांगा.
अच्छा, माझं गीता,
तुमचं गीता.
त्यांचं सांगू का?
वहिनी तुम्ही काय करोनाची लस डबल घेतली का? रिवर्स रिवर्स मध्ये यायला लागले हो. हा, माझं गीता. हा दा, तुमचं गीता. पुढं
गीता प्रशांत राठोड.
राठोड. एक बार जो मैं बोलता हूँ मैं करता हूँ.
जो मैं नहीं बोलता हूँ वो मैं डेफिनेटली करता हूँ.
Yes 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 yes. पुढे
शायरी बोलना है ना?
हा उखाणा बोलायचं आहे. तुम्ही मराठी दिसताय की?
Yes, I am Marathi.
बरं, मग तुम्ही कुठला हाव?
मी का कर्नाटकची.
ಕನ್ನಡ ಬರ್ತಿದ?
ಬರುತ್ತೆ ಸರ್.
ಯಾವ್ರು?
ಬಿಜಾಪುರ.
ಬಿಜಾಪುರ. ನಿಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, ಉಖಾಣ ಬರ್ತೆ. ಕನ್ನಡ ಉಖಾಣೆ ಬರ್ಲಿ?
ಕನ್ನಡ.
ಕನ್ನಡ ಬರ್ಲಿ ನಾ? ನಿಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, ಬರ್ಲಿ ಉಖಾನ. ಕನ್ನಡ ಬರ್ತಿದ?
ಯಾಕೆ ನೀವು ಕನ್ನಡ?
ಯಾವ್ರು? ಸೋಲಾಪುರ. ए आम्ही काय बोललो कळलं का? ते म्हणत होते तुम्ही कुणीकडले, मी म्हणलं तुम्ही सोलापूरचे, ते बिजापूरचे, मी सोलापूरचा. मला पण कन्नड येतं. हा पुढं
जाऊ दे, सगळ्यांना समजेल असं सांगा.
वा वा वा, सांगा. हा
सांगू सांगू का?
बाई, पुढचा वाढदिवस येतात मध्ये पंचायत समितीला उभं राहायचं त्या माणसाला.
पतंग बघितली का? पतंग.
हा इथं लटकली ताई. हा वर आहे
पतंग इथे आहे बघ.
कुठे इथं? हा हा हाय हाय हाय, दिसलं दिसलं.
दिसलं?
ही बिचारी माझंच कल्याण करायला आली. हा पुढं.
पतंग उड़ता है वो देखो आकाश में, दोरी किधर है?
हा तुम्ही पाखरं आम्हाला दाखवा, आम्ही जगाला दाखवतोय.
पतंग उड़ता है आकाश में, दोरी है मेरे हाथ में, हमारे वो है घर पे.
बच्चा है साथ में.
अरे रोने लग गया हो. हाँ.
नहीं नहीं, पतंग है, पतंग उड़ता है आकाश में, दोरी है मेरे हाथ में.
वो है घर पे,
प्रशांत है घर पे, उसकी याद आ रही है. नहीं, Yes of course.
यहाँ पे. Yes yes, उनको वीडियो कॉल करो महाग ग्राम पंचायत के जाके. भारीचा विचार. पाऊन तास खाल्ला एकटीनं. माझं मिनिटावर पेमेंट केलं तर मला मिनिटाला नऊशे रुपये पेमेंट आहे का मिनिटाला? कळलं का? वाटप जाऊन. त्यामुळे तुम्ही एवढा वेळ नका घेऊ माझा. बोला.
मीरा साक्षात्कार जाधव.
तुम्ही पहिलं दवाखान्यात जाऊन या पहिलं. सिरियस तर नाही येत पण आवाजच येईना गेलाय. हा मीरा बरं पुढे
साक्षात्कार जाधव. नाव नाही.
बसून घ्या, लगेच बसून घ्या. चला माग बसून घ्या. उद्या एवढ्या गर्दी कशाला. वहिनी तुम्हाला येत आहे उखाणा? येत आहे? या चला तुम्ही बसा वहिनी. वहिनी बसा. उगं लग्नाचा खर्च. अरे त्यांना उखाणाच येत नाही. उखाणा आलं हा तेवढंच मला येत नाही.
तुम्ही शिकवलं.
येतंय का? या वहिनी या. पुन्हा चान्स नाही मिळत. एवढी माणसं तुमच्या नवऱ्याचं नाव ऐकते, तुम्हाला स्वाभिमानानं घ्यायला पाहिजे, माहित आहे का? या तोपर्यंत तुमचं का वहिनी हे झेब्रा क्रॉसिंग सारखं काय घातलंय? हे झेब्रा क्रॉसिंग काळं पांढरं काळं पांढरं असतंय की. येस येस हा बोला
कौशल्या वैभव सूर्यवंशी.
जी. हा पुढे.
दोघांचं संसार दोघांनी थाटायचं, दोघांचा संसार दोघांनी थाटायचं, देवासनं पसारा केला तरी वैभवरावांनी सावरायचं.
वा वा धन्यवाद. या.
ललिता रविराज राठोड.
अरे ये बी राठोड. अरे राठोडचं काय सगळं टुफा उतरला का इकडे? सगळे राठोडच सापडून राहिले बाबा. हा पुढे.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट.
हिनं पतंग उडवलं बिचारीनं, हे विमान उडवायला लागले. अरे तुम्ही कबूतर तरी उडवायचे ना, तुम्ही तर काहीच म्हणलेलं आहे. हा
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, रविराजचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा धन्यवाद. येस जी माऊली बोला.
उज्ज्वला महादेव डोंगर.
बर पुढे.
अलंकारात अलंकार मंगळसूत्र महादेवराव आनंदी हेच माझं सख्य.
वा बोला. हा
सोनाली नवनाथ पवळे. मंग
बर पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, नवनाथरावांचं नाव घेते पवळ्यांची.
येस बोला माऊली.
नूतन गणेश गरुड.
हा पुढं.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, गणेशरावांचं नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
धन्यवाद. अरे माईक तरी येऊ द्या तुमच्यापाशी. हा काय नाव आहे तुमचं?
माधुरी अशोक फत्रे.
बर बर. काय पार्लरचा पार्लरचा कोर्स वगैरे केलाय?
हा.
मला कसं कळलं? हेअरस्टाईल वरनं कळलं हो. येस. आणि फाउंडेशन लावलंय पण ते बरोबर काय काय फाउंडेशन हल्लं ना सगळं मेकअप ढासतात. तुमचं जे बी केलंय छान केलंय. वा येस कोर्स केलाय तुम्ही म्हणजे. हा
हिरवीगार पान नदीचा काठी, हिरवेगार पान
हिरवीगार पाना नदीच्या काठी. हा पुढं.
माईक तरी द्या की.
नाही होत माईकवाला नग म्हणताय तिकडं. हा
हिरवेगार पान नदीचा काठी, हिरवेगार पान नदीचा काठी,
रावांचं नाव घेते खास तुमचं.
रावांचं काय रावच आलं नाही की मध्ये?
नाव सांगितलं की माधुरी अशोक पत्रे.
बर बर, पत्रे तर पत्रे. हा या कात्रे वहिनी, काय काय नाव आहे तुमचं?
राजश्री निलेश जाधव.
बर, जाधव वहिनी बोला.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, निलेश रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
वा, त्यांना पण विचारून घ्या.
रवीना अशोक दवणे.
अहो करीना वहिनी इथं रवीना आले.
गुलाबाचं फूल देताना ताजं, अशोकरावचं नाव घेतो सौभाग्य माझं.
चांदणी योगेश बनसोडे.
चांदणी, वा वा वा, या. हा,
निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, योगेशरावांचं नाव घेते लक्षदा सारे.
रमा रमाकांत वाघमारे.
ए, ए, ऐका काय म्हणले?
रमा रमाकांत वाघमारे.
रमा रमाकांत वाघमारे. वा वा वा. पुढे वाघच आला बघा महाग. हा, वाघमारे.
वाघ नाही मारले आम्ही.
नाही मारले, उखाणा मारा एक. हा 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 हा.
चंद्र मराठीत, हिंदीत म्हणतात चांद.
चंद्र मराठीत, हिंदीत म्हणतात चांद आणि इंग्रजीमध्ये मोन.
मून.
हा, पुढं हनीमून.
रमाकांत रावांचं नाव घेते वाघमारे यांची सून.
वा, धन्यवाद. असं उभं राहत माऊली, बोला.
सीमा अविनाश गरड.
ए, नंबर येईल बरं का दादा? तुम्ही ला हा इकडे आहेत ना? हा,
सीमा अविनाश गरड. गुलाबाचं फूल देतात कवळं, गुलाबाचं फूल देतात कवळं, अविनाशचं रूप कृष्णात सावळं.
One two three four.